गडहिंग्लजच्या उपजिल्हा रुग्णालयाचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटला. गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी दिलेला शब्द नामदार हसन मुश्रीफ यांनी पाळला. गडहिंग्लजसह चंदगड आणि आजरा तालुक्यातील गावखेड्यांसह डोंगर कपातीतील रुग्ण रुग्णालयात उपचारासाठी येत असतात. हॉस्पिटलचे विस्तारलेले स्वरूप व वाढत्या रुग्णसंख्येमुळे पाणी टंचाई नित्याचीच होती. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी महिन्याभरापूर्वी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर दवाखान्याच्या परिसरात बोरवेल मारून देण्याचा शब्द दिला होता. त्यांनी तो पाळलाही आणि या बोरला भरपूर पाणीही लागले. या बोरवेलमुळे हॉस्पिटल आणि परिसरातील पिण्याच्या पाण्यासह इतर गरजेच्या पाण्याचा प्रश्न कायमचा निकालात निघणार आहे. गडहिंग्लज शहरातील श्री जडय सिद्धेश्वर मठाचे बसवकिरण स्वामीजी यांच्या उपस्थितीत नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनचे अध्यक्ष व गोकुळ दूध संघाचे संचालक नविद मुश्रीफ यांनी बोरवेलचे पाणीपूजन करून लोकार्पण केले. यावेळी किरणराव कदम, उदय जोशी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत खोत, शर्मिली पोतदार, रेश्मा कांबळे, माधुरी शिंदे, महेश सलवादे, गोंडू पाटील, बसवराज खनगावे, नरेंद्र भद्रापूर, सुरेश कोळकी, प्रशांत शिंदे, दीपक कुराडे, रश्मिराज देसाई, राहुल शिरकोळे, पृथ्वीराज पाटील, अशोक मेंडुले, उदय परीट यांच्यासह डॉक्टर्स, अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गडहिंग्लजकरांची मागणी होती की उपजिल्हा रुग्णालय 100 कॉट येथे मोठं हॉस्पिटल आहे आणि पाण्याची कमतरता आहे. वारंवार सगळी आमची मंडळी सांगत होती की लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था करावी. परवाच CT स्कॅनचं उद्घाटन मुश्रीफ साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटन झालं. त्याचवेळी साहेबांनी जाहीर केलं की फाउंडेशनच्या माध्यमातून स्वखर्चातून आम्ही हे बोर मारून देऊ आणि त्याचं पाण्याचं पूजन आदरणीय स्वामीजी किरण बसव स्वामीजी यांच्या हस्ते त्याचं आज त्या ठिकाणी संपन्न झालं. याचा आनंद आमच्या सर्व तरुणांना या ठिकाणी आहे.